वाल्मिक कराडच्या दुसऱ्या बायकोच्या सालगड्याचा धक्कादायक खुलासा, खळबळजनक आरोप. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर राज्यात वातावरण चांगलंच तापलं. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याच्यावर देखील आरोप करण्यात आला. त्याच्यामुळे वाल्मिक कराडच्या अडचणी वाढल्या. फरार असलेला वाल्मिक कराड पुण्यात सीआयडीला शरण आला. त्यानंतर त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यामुळे अडचणीत सापडलेल्या वाल्मिक कराडचा पाय आता आणखी खोलात फसलाय. दरम्यान हे सर्व सुरू असताना आता वाल्मिक कराड याची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधव यांच्या शेतात काम करणाऱ्या सालगड्यानं गंभीर आरोप केला. वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधव यांच्या शेतात सालगडी म्हणून काम करणाऱ्या कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील शिंदे माने हे कुटुंब ज्योती जाधव यांच्या शेतात काम करतात. मात्र या कुटुंबाला गेल्या तीन महिन्यांपासून मजुरीच न मिळाल्याचा आरोप शिंदे माने कुटुंबाकडून करण्यात आला. गेल्या सात महिन्यापासून हे कुटुंब वाल्मिक कराडची दुसरी पत्नी ज्योती जाधव यांच्या शेतात काम करतात. मात्र गेल्या तीन ते चार महिन्यांपासून ज्योती मंगल जाधव यांनी कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत केली नसल्याचा दावा या कुटुंबाने केला. त्यामुळे आता या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. हे कुटुंब गेल्या तीन महिन्यांपासून मुलांना मिळणाऱ्या शाळेतील तांदूळावर आपली भूक भागवत आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी बार्शी तालुक्यातील शेंद्री गावात वाल्मिक कराड यांची दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधव यांच्या नावावर छत्तीस एकर जमीन असल्याचं एक ट्विट केलं होतं. बार्शीतल्या शेंद्री गावात एकूण चार शेतजमिनी ज्योती जाधव यांच्या नावावर खरेदी करण्यात आल्याचं समोर आलंय. त्याचं क्षेत्रफळ साधारण छत्तीस एकर इतकं आहे, तर अंदाजे मूल्य हे सुमारे दीड कोटी रुपये इतकं आहे. दोन वर्षाच्या कालावधीत या चारही जमिनी खरेदी खरेदी करण्यात आल्या.